राज्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारा पुढील हप्ता लवकरच थेट महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. सरकारकडून याबाबत सर्व तयारी पूर्ण झाली असून पुढील आठवड्यात हा लाभ लाभार्थ्यांपर्यंत पोहोचेल अशी माहिती मिळत आहे. लाडकी बहीण योजना अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस आणि तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात आली. या योजनेमुळे राज्यभरातील लाखो महिलांना आर्थिक दिलासा मिळाला आहे. जुलै दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या काळात तब्बल तेरा हप्त्यांमधून प्रत्येकी एकोणीस हजार पाचशे रुपये थेट महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. या आर्थिक मदतीमुळे महिलांच्या दैनंदिन खर्चात सुलभता आली असून त्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा नवा हप्ता लवकरच जमा होणार आहे. सणासुदीच्या काळात मिळणारी ही रक्कम कुटुंबासाठी मोठा आधार ठरणार आहे. वितरण प्रक्रिया गतिमान करण्यासाठी सरकारकडून विशेष प्रयत्न सुरू आहेत. याचबरोबर महिला शेतकऱ्यांसाठीही केंद्र सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसोबत आता महिला शेतकऱ्यांना पाचशे रुपयांची अतिरिक्त मदत दिली जाणार आहे. ग्रामीण भागातील महिलांसाठी हा निर्णय अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या या योजनेचे लाभार्थी तब्बल दोन कोटी सत्तेचाळीस लाखांवर पोहोचले आहेत. केवळ एका वर्षात लाभार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून योजनेला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. लाडकी बहीण योजना ही केवळ आर्थिक मदत नाही, तर महिलांच्या सशक्तीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरत असल्याचं स्पष्ट होत आहे. ही महत्त्वाची माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच सरकारी योजना व अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल लगेच सबस्क्राईब करा.